नक्षत्रा इथं स्वागत होत आहे वाडवे सर यांच्याकडनं.
हजर राहावे. साहेबराव निकाळे आणि बोराळे साहेब, वाडवे सर यांच्यामार्फत आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला आहे. पुन्हा मी एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की यापुढील कार्यक्रमात सुद्धा आपण अशाच उपस्थितीमध्ये प्रचंड संख्येने हजर राहावे. उद्या सायंकाळी सात वाजता ऑर्केस्ट्राचा भीमगीताचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
यांचा सत्कार करावा. या ना.
सुद्धा स्टेजवर यायची कृपा करावी. राज्यपाल गवई साहेब.
हॅलो प्राजक्ता, फोटो समोर घे.
हॅलो, धम्मना ढोल पथकाचा.
सर्व महिला मंडळ यांना पण विनंती, समोर या. आपण एक ग्रुप फोटो या, समोर या महिला मंडळ सर्व या. ताई या, या बेटा पगारे ताई असं बाजूला या. चला घ्या लवकर फोटो घ्या. नाही
अरे थोडं एक्साइटमेंट दाखव ना, आता फोटो काढले काढले.
राज्यपाल गवई सर्वांना विनंती. एक मिनिट.
साहेब सुद्धा यावी आणि सर धम्मनाद ढोल पथकाचा ट्रॉफी देऊन सत्कार करावा.
आयुष्यमान डी बी खिल्लारे साहेब यांच्याकडून धम्मनाद ढोल पथकास पाचशे रुपयाचे दान देण्यात येत आहे, तर कृपया त्यांनी स्वीकार करावा. आयुष्यमान खिल्लारे साहेब. सौरभ गायकवाड आणि मृणाल गजभाई यांचा या ठिकाणी खिल्लारे साहेबांमार्फत सत्कार करण्यात येत आहे, तरी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं. पुन्हा कलावंतांना विनंती आहे की त्यांनी कृपया जाऊ नये. कमिटीच्या वतीने, भीमजयंती उत्सव समितीच्या वतीने त्यांचा भोजनदानाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तरी कृपया कलावंतांनी कोणी.